मंडळी, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून निगेटिव्ह भूमिका साकारून अभिनेता ऋषिकेश शेलार हा घराघरात लोकप्रिय झाला. सध्या तो झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. मराठी मनोरंजन सृष्टीत त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचा चाहता वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. सध्या घराघरात ऋषिकेशला अधिपती म्हणून ओळखलं जातं. अभिनेता प्रमुख भूमिका साकारत असलेली तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका गेली 1.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. या मालिकेतल्या प्रत्येक पात्राने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अक्षरा अधिपतीची जोडी घराघरात विशेष लोकप्रिय ठरली आहे. ही भूमिका शिवानी रांगोळे व ऋषिकेश शेलार यांनी साकारली आहेत. आज अभिनेत्याच्या वाढदिवसानिमित्त शिवानीने एक खास पोस्ट शेअर करत त्यावर काही अनसीन फोटोसुद्धा शेअर केले आहेत. ऋषिकेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना शिवानी लिहिते की, ऋषी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला आयुष्यात जे काही हवं असेल ते सगळे मिळो. तू घेत असलेली मेहनत, तुझी प्रचंड इच्छाशक्ती आणि तुझ्या मनाचा चांगुलपणा पाहून मला तुझा खूपच अभिमान वाटतो. यापुढे मास्तरीनबाईंनी अभिनेत्याला एक मजेशीर सल्लाही दिला आहे. कॅप्शनच्या पुढे मास्तरीनबाई लिहित आहेत, बाकी चांगलं वाग. दरम्यान ऋषिकेशचा काल 8 जुलै रोजी वाढदिवस झाला. या वाढदिवसानिमित्त शिवानीने केलेल्या पोस्टमध्ये पहिला फोटो जो होता त्यामध्ये तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा सेटवरचा आहे. तर अभिनेत्रीने शेअर केलेल्या दुसऱ्या फोटोमध्ये प्रेक्षकांना अक्षरा व अधिपतीच्या खऱ्या आयुष्यातील कुटुंबाची झलक पाहायला मिळते. तर ऋषिकेश, त्याची पत्नी व मुलगी शिवानीसह तिचा पती विराज यांच्या होळीच्या सणाच्या दिवशी काढलेला हा फोटो सर्वांचेच लक्ष वेधतो. तर शिवानीने शेअर केलेल्या फोटोवर thank you Shivani अशी कमेंट्स करत ऋषिकेशनेही अभिनेत्रीचे आभार मानले आहेत. याशिवाय नेटकऱ्यांनी या फोटोवर भन्नाट प्रतिक्रिया दिल्या आहेत. मॅडम लय भारी लिहिता तुम्ही, बेस्ट फ्रेंड गोल्स, दोघेही खूप गोड दिसत आहे, अशा काही कमेंट्स या पोस्टवर पाहायला मिळत आहेत. तर अधिपती आणि अक्षराची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.